नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं क्रिएटर मराठी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेमध्ये मोठा घोटाळा. राज्यातील महिलांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. महिलांसाठी महत्त्वाची ठरलेली लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वाचा शासनाने निर्णय घेतला आहे. तो म्हणजे अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून महिलांच्या अर्जाची पडताळणी होणार आहे. परंतु याबाबत एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. मित्रांनो, ही अपडेट जाणून घेण्यापूर्वी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अंमलबजावणीच्या टप्प्यामध्ये योजना वादाच्या भोवऱ्यामध्ये सापडली आहे. विशेष म्हणजे लाभार्थ्याच्या अर्ज पडताळणी प्रक्रियेमुळे अंगणवाडी सेविका आणि सरकार यांच्यात तणाव वाढत चाललेला आहे. अनेक सेविकांनी आपल्या मागण्या मान्य न झाल्यास संरक्षणावर बहिष्कार टाकण्याचा इशारा देण्यात आला आहे. अंगणवाडी सेविकांनी या पडताळणी प्रक्रियेवर आक्षेप घेतला. महिला व बालविकासाच्या कार्यालयावर मोर्चाही काढला. त्यांचा दावा आहे की सरकारने त्यांच्या मागण्या मान्य केल्या तरच या योजनेच्या संरक्षणात सहभागी होणार. अंगणवाडी सेविकांच्या प्रमुख मागण्या बघा. अंगणवाडी सेविकांनी काही सरकारपुढे प्रमुख मागण्या मांडल्या आहेत. यामध्ये प्रति संरक्षण फॉर्मसाठी पन्नास रुपये द्यावेत, कारण पडताळणीचे काम मोठ्या प्रमाणावर आहे आणि त्यासाठी वेळ व मेहनतही आवश्यक आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा मिळावा, तसेच ग्रॅज्युएटी आणि भत्ते वेळेवर द्यावेत. योजनेच्या कामासाठी वेगळा मोबदला मिळावा, कारण त्यांच्यासाठी अतिरिक्त जबाबदारी आहे. अंगणवाडी उघडण्याच्या वेळी एकसारखे ठेवाव्यात, त्यामुळे सर्व सेविकांना समान सुविधा मिळतील. मित्रांनो, अंगणवाडी सेविकांची आक्रमक आंदोलनाची तयारी बघा. अमरावतीमध्ये हजार अंगणवाडी सेविकांनी एकत्र येऊन सरकारी विरोधामध्ये आंदोलन केलेले आहे. सेविकांनी रस्ता अडवून आंदोलन करताना सरकारला तीन मार्च पूर्वी मागण्या पूर्ण करण्याचे इशारा देखील केला आहे. त्यांनी विधानसभा घेण्याचा इशारा देखील दिलेला आहे. मित्रांनो, अंगणवाडी सेविकांनी सरकारसमोर मोठे आव्हान मांडले आहे. Ladaki bahin yojana ही महिलांसाठी मोठी संधी असून आगामी निवडणुकीसाठी ती गेम चेंजर ठरणार आहे. मात्र या योजनेअंतर्गत सुरू झालेल्या पडताळणी प्रक्रियेमुळे आणि अंगणवाडी सेविकांच्या तीव्र विरोधामुळे सरकार अडचणीत सापडले आहे. मित्रांनो, अंगणवाडी सेविकांचा समारोप बघा. या परिस्थितीमध्ये सरकारला तडजोडीचा मार्ग शोधावा लागणार आहे. एका बाजूला पात्र लाभार्थ्यांना बाहेर काढायचे आहे, तर दुसरीकडे अंगणवाडी सेविकांच्या मागण्या पूर्ण असे करणार. हा विषय राजकीय दृष्ट्या महत्त्वाचा बनला आहे, कारण योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीवर महिलांचा विश्वास आणि आगामी निवडणुकावर मोठा परिणाम होण्याची शक्यता वर्तवण्यात येणार आहे वर्तवण्यात येत आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्याची पडताळणी का आवश्यक आहे बघा मित्रांनो, हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा ठरणार आहे. राज्यातील अडीच कोटी महिलांना या योजनेचा लाभ मिळत आहे. मात्र काही अपात्र महिलांना चुकीची माहिती देऊन या योजनेचा लाभ घेतल्या असल्याची माहिती समोर आलेली आहे. त्यामुळे राज्य सरकारने अर्जाचे पुनरावलोकन करण्याचा निर्णय घेतला आहे. या योजनेअंतर्गत पात्रतेसाठी सरकारने काही महत्त्वाचे निकष केले आहेत. बघा मित्रांनो, हे निकष काय आहेत? ज्या महिलांच्या कुटुंबामध्ये चारचाकी वाहन आहे त्या महिला या योजनेमधून अपात्र ठरणार आहेत. लाभार्थ्यांच्या तपासणीसाठी अंगणवाडी सेविका घरोघरी जाऊन पडताळणी करण्याची जबाबदारी देखील त्यांना देण्यात आलेली आहे. शासनाने अपात्र लाभार्थ्यांना आपले अर्ज मागे घेण्याचे आवाहन केलेले आहे.